हॅलो, नमस्कार भावांनो. आपण बघितलं दोन हजार एकोणीसच्या पुढे आलेला जो संकटमय जो रोग होता तो म्हणजे कोरोना. आणि या कोरोना रोगानं जवळपास भरपूर लोकांचा बळी गेला. आता याच पद्धतीचा एक नवीन रोग आला आहे आणि या रोगाचं अजून निदान झालेलं नाही. परंतु हा रोग असा आहे की याची जसे लक्षणे डॉक्टरांना दिसली आणि जसे लक्षणाचा स्टडी करतानाच बरोबर अठ्ठेचाळीस तासाच्या आत जवळपास पन्नास लोकांचा बळी गेला. तर या रोगांचं निदान अजून नेमकं काय आहे, हा रोग हा काही अजून झाले म्हणजे याची माहिती अजून मिळालेली नाही. हा रोग मध्य आफ्रिकेच्या कांगोमधील एक उत्तर पश्चिम भागात एका अज्ञात बनलेला हा रोग आहे. आणि हा जो रोग आहे तर हा नेमका कोणता आहे याचं काही अजून तपास लागलेला नाही. मध्य आफ्रिकेच्या कांगोमधील जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टर आणि जागतिक लेव्हलची जी जागतिक आरोग्य संघटना आहे तर या संघटनेच्या अधिकाऱ्यांनी आणि तेथील डॉक्टरनी याबाबत अशी माहिती दिली की हा जो रोग आहे हा बिकोरो रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की अधिकतर या प्रकरणामध्ये या रोगाचे जे लक्षणे दिसणे आणि मृत्यू होण्यातील अंतर हे जवळपास अठ्ठेचाळीस तास आहे. यामुळे आता चिंता वाढली आहे. आणि हा जो रोग आहे या रोगाची सुरुवात म्हणजे एकवीस जानेवारी दोन हजार रोजी या रोगाचा प्रकोप सुरू झाला होता आणि आतापर्यंत जवळपास या रोगाचे जे प्रकरण आहे ते चारशे एकोणीस प्रकरणं समोर आलीत आणि त्यातील त्रेपन्न लोकांना आपला जीव अक्षरशः या रोगाच्यामुळे गमवावा लागला आहे. तर नेमकं हा रोग कोणता आहे याची अजून काही माहिती मिळालेली नाही, परंतु नेहमी स्वच्छता ठेवा, स्वच्छता बाळगा ही तुम्हाला या व्हिडिओतून मला आवर्जून सांगायचं होतं. स्वतःची काळजी घ्या. भेटूया नंतरच्या एक नवीन एखाद्या माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.